नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
काय सांगाल, आज नितीश यांचा वाढदिवस आहे आणि शुभेच्छा द्यायला आल्यात?
आमच्या शहराचे उत्तर भारतीय शिवसेना पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय नितीश कुमार यांचा आज अडतीसावा वाढदिवस आहे आणि मग त्या वाढदिवसानिमित्त काही लोकोपयोगी कामं असतील, लोकांच्या काही गरजा असतील आणि ज्या ज्या लोकांना आपल्याला काय सुविधा द्यायच्या असतील त्या दिवसासाठी आज अतिशय त्याच्यासाठी आज आनंदाचा दिवस, त्यामुळे आमचाही आनंदाचा दिवस आणि दिवसभर चांगल्या प्रकारे लोकांची सेवा करण्याचा आज त्यांनी काम, सेवा देण्याचं काम केलेलं आहे. नितेश कुमार आमचा हा उत्तर भारतीय समाजाचा शहराध्यक्ष असेल तरी पण लोकांसाठी अतिशय धावणारा कार्यकर्ता, कष्ट करणारा कार्यकर्ता, हिंदुत्वाचं जतन करणारा कार्यकर्ता असा हा आमचा हिंदी भाषिक माझा सहकारी, माझा मित्र नितेश कुमार यांचा वाढदिवस आहे. मी त्याला आज वा वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा दे शुभेच्छा देतो. महाराष्ट्र राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार युवा नेते सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या वतीने मी त्याला भरभरून शुभेच्छा देतो. त्यांचं आरोग्य ऐश्वर चांगल्या प्रकारे राहावं ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्याला शुभेच्छा देतो.
आज आमचं छोटा भाऊ बोलूया त्याला, एक बोलतो तर आपण की दिवस रात्र आपल्यासोबत जागणारे आणि समाजसेवा करण्यासाठी तडफड ठेवणारे आणि नेहमीच लोकांसाठी दिवस रात्री करणारे आमचे लाडके छोटा भाऊ नितेश कुमारचा आज वाढदिवस आहे. त्याचा वाढदिवस निमित्त आम्ही आज सर्वजण इथे आलोय आणि त्यांना उदंड आयुष्यासाठी आपण मा जगदंबाशी प्रार्थना करणार. हे असंच यांना मा नेहमी प्रेरणा द्यायला पाहिजे आणि हे असंच पुढे जायला पाहिजे. आणि आमचं सर्व शिवसेना परिवार यांच्या मागे आहेत. आमचे कल्याण लोकसभाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असू दे, चाहे आमचे कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे साहेब असू द्या आणि शिवसेनेचे सर्व परिवारचे सदस्य लोक यांना नेहमी त्यांचा सपोर्ट आहेत आणि आमचे सर्व लोक आम्ही यांच्या सोबत आहेत आणि असंच हे पुढे जाऊ द्या, हीच आमची प्रार्थना आहे. आणि आज जगदंबाची हीच प्रार्थना करणार, परत मी प्रार्थना करणार आहे की यांचं आयुष्य असं उदंड राहू द्या आणि हे लोकांचा समाज करण्यासाठी दिवस आधी करू द्या.